अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, एकतीस ऑगस्ट शनिवार, आज असणारा शनिवार हा श्रावण मासातील चौथा आणि शेवटचा शनिवार आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, उपाय, उपासना, व्रत, सेवा करण्यासाठी हा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा आणि उच्च कोटीचा मानला जातो. तसेच या संपूर्ण महिन्यात येणारा सोमवार आणि शनिवार हे दोनही दिवस उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. आता आज असणारा श्रावणातील शनिवार हा शेवटचा श्रावणी शनिवार आहे. शनिवारचा दिवस हा नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या सर्व वाईट शक्तींना घराच्या बाहेर काढण्यासाठी, आपल्या घरामध्ये काही जर कोणी तांत्रिक बाधा केलेली असेल, कुणी काही नजरबाधा लावलेली असेल, काही जादूटोणा केलेला असेल, तर अशा सगळ्या दोषांचा, सगळ्या बाधांचा नाश करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाही उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील शेवटच्या शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, शनिवारच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी रात्री बाराच्या आत तुम्हाला ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. ही एक वस्तू जर आज श्रावणातील शेवटच्या शनिवारी तुम्ही घराच्या बाहेर फेकून दिली तर तुमच्या घराची बांध खुली होईल, घरामध्ये असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल, घराला कुठलेही दोष लागले असतील तर ते त्या दोषातून तुमच्या घराची मुक्तता होईल. घरात कितीही गरिबी असेल, काही वर्षानुवर्षांपासून गरिबीत राहतोय, दिवस बदलत नाहीयेत, कितीही कष्ट किंवा मेहनत केली तरी नशीब साथ देत नाहीयेत, अशी जर तुमची सिच्युएशन म्हणजे अशी जर तुमची कंडिशन असेल तर त्या परिस्थितीतून तुमची मुक्तता होईल. कारण हा एक उपाय केल्यानंतर घरातील दारिद्र्य संपून जाईल आणि घराची, घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होईल. बघा, <clears throat> अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. बऱ्याच वेळा असं होतं की घरात एखाद्या व्यक्तीच्या अंगात येतं, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की काहीतरी बाधा झालेली आहे. एखादा असा व्यक्ती असतो की ज्याच्या पाठी सतत आजारपण असतं. बघा, महिन्यातून चार महिन्यातून सर्दी ताप होणं ही गोष्ट वेगळी आहे आणि सतत म्हणजे एक आजार बरा झाला की दुसरा, दुसरा आजार आजार बरा झाला की तिसरा, तिसरा आजार बरा झाला की चौथा, किंवा वर्षभर एकच आजार, रिपोर्ट नॉर्मल पण आजार काही संपत नाही, असं जर काही असेल तर त्यासाठी देखील, त्या व्यक्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
आता सगळ्यात पहिले हा उपाय रात्री बाराच्या आत, आत्तापासनं एक संध्याकाळी सातच्या पुढे रात्री बाराच्या आत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. बघा, या उपायासाठी तुम्हाला ज्या वस्तू लागणार आहेत त्या वस्तू मी सांगते. सगळ्यात पहिली वस्तू तुम्हाला लागणार आहे ती म्हणजे काळे तीळ. काळ्या रंगाचे जे तीळ असतात हे तुम्हाला घ्यायचे. एक दोन ते चार चिमूटभर तीळ घेतले, एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये सगळ्यात पहिले दोन ते चार चिमूटभर काळे जे तीळ असतात ते घाला. यामध्ये एक चिमूटभर काळी जी मोहरी असते ही मोहरी घाला. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यावरती थोडंसं खड्यांचं, खड्यांचं नसेल तर जे बारीक वाटलेलं मीठ असतं हे मीठ तुम्ही घेतलं तरीही चालेल. हे मीठ तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. तुमच्या घरात जर तुरटीचा खडा असेल, तुरटी फिटकरी ज्याला म्हणतो, तर आवर्जून तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा असेल तर घ्या, नसेल तर ठीक आहे, पण असेल तर आवर्जून तुरटीचा एक खडा घ्या. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती जी महत्त्वाची गोष्ट ठेवायची आहे ती म्हणजे काळी मिरी. काळ्या मिरी ज्या आहेत ह्या तुम्हाला तुमच्या जन्मतारखेनुसार घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, जन्मतारीख. आता समजा माझी जन्मतारीख आहे पंधरा, माझी जन्मतारीख आहे पंधरा, तर एक आणि पाच किती होतात? सहा. मी सहा काळी मिरी घेणार. तुमची जन्मतारीख असेल आठ तर तुम्हाला आठ काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. ज्यांची जन्मतारीख आहे त्या एक त्यांनी एक, दोन असेल त्यांनी दोन घ्यायच्या, तीन असेल त्यांनी तीन घ्यायच्या, चार असेल त्यांनी चार घ्यायच्या, ज्यांची पाच असेल त्यांनी पाच घ्यायच्या, ज्यांची जन्मतारीख नऊ असेल त्यांनी नऊ घ्यायच्या. मात्र ज्यांची जन्मतारीख दहा आहे त्यांनी एक आणि शून्य किती होतात? एक. म्हणजे जेव्हा डबल संख्या असेल, पंधरा असेल, अठरा असेल, वीस असेल, वीस आणि शून्य किती, दोन आणि शून्य किती होतात? दोन. त्यांनी दोन काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. आपल्या जन्मतारखेनुसार काउंट करून तुम्हाला काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. फक्त एक ते नऊ ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी त्या संख्येनुसार घ्या. बाकी कुणाची बारा असेल तर एक आणि पाच किती होतात? बेरीज करायची. एक आणि सॉरी बारा ज्यांची जन्मतारीख आहे एक आणि दोन किती होतात? तीन. त्यांनी तीन काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. आपल्या जन्मतारखेनुसार बघा, आपली जन्मतारीख जी आहे ती आपल्या नशिबाला साथ देत असते आणि नशिबाला साथ देणारा हा जो अंक असतो तो आपल्यासाठी एक ज्याला म्हणतो की अट्रॅक्शन अंक किंवा ज्याला लकी अंक, ज्याला एंजल नंबर आपण म्हणतो, हा अंक असतो. म्हणून तुम्हाला तितक्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. त्या ज्या काही तुमच्या जन्मतारखेनुसार काळ्या मिऱ्या असेल तर त्याच्यावरती ठेवायच्या आहेत त्या प्लेटमध्ये. आणि त्याच्यानंतर ही जी प्लेट आहे ती सगळी उजव्या हातात काढून घ्यायची. प्लेटमध्ये ठेवलेलं सगळं जे आहे ते उजव्या हातात काढून घ्यायचं. हाताची मूठ बंद केली तरीही चालेल, ओपन असली तरीही चालेल. ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचंय तर घरातले जे चार कोपरे आहेत या चारही कोपऱ्यांना ही मूठ हाताच्या मुठीत घेतलेल्या ह्या ज्या वस्तू आहेत या घरातील चारही आतील कोपऱ्यांना तुम्हाला स्पर्श करायच्या आहेत. तिजोरी जिथे तुमचं कपाट आहे ज्यात तुम्ही सगळं काही सोनं वगैरे ठेवता तुमच्या तिजोरीला स्पर्श करायची. मुख्य जे प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वारावर खाली बसा किंवा उभे राहिला तरी चालेल, पण उंबरठ्यापासून व वरपर्यंत, वरपासून खालपर्यंत सात वेळा हातामध्ये घेतलेल्या या वस्तू उतरवायच्या आहेत. प्रत्येक वेळी उतरवत असताना तुम्हाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, दारिद्र्य नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आजपासून माझ्या आयुष्यातील सर्व दारिद्र्य, दुःख सगळं काही नष्ट व्हावं आणि माझ्या जीवनामध्ये सुख समृद्धी भरभरा भरभराट यावी, माझी दिवसेंदिवस प्रगती व्हावी, माझ्या घरामध्ये असणारे अडथळे दूर व्हावे, माझ्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती व्हावी, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि म्हणून सात वेळा तुमच्या हातामध्ये घेतलेल्या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहेत. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं आणि जिथे कुणाचा शक्यतो पाय वगैरे पडणार नाही किंवा कुणी सहसा तिथून जा एक करत नसेल अशा ठिकाणी या वस्तू तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. दक्षिण दिशेला फेकल्या तर उत्तम, नाहीतर कुठल्याही दिशेला फेका, पण जी मोकळी थोडीशी जागा असेल त्या दिशेला ह्या वस्तू फेकायच्या आहेत. फेकल्यानंतर पूर्ण हात जे आहेत ते झटकायचे आहेत. घरात येण्यापूर्वी एक मगभर पाणी पायावरती हातावरती घ्यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचं आणि मग त्यानंतर घरात प्रवेश करायचा. बघा, ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, तुरटी असेल, काळी मोहरी असेल, काळे तीळ असेल, काळ सॉरी काळे तीळ असेल किंवा खड्याचं किंवा वाटलेलं जे मीठ असतं हे मीठ असेल आणि काळी मीठ, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये नकारात्मक शक्ती शोषण्याचं प्रमाण हे खूप जास्त आहे आणि या सगळ्या गोष्टी शनिवारच्या दिवशी अत्यंत सिद्ध मानल्या जातात. शनिवारच्या दिवशी जर या वस्तूंचा तुम्ही उतारा घरातून केला तर त्या क्षणात तुमच्या घरामध्ये असणारी गरिबी, दारिद्र्य, दुःख, क्लेश सगळं काही नष्ट होतं. माझ्या घरात तरी मी तुम्हाला सांगते, पंधरा दिवसात महिन्यातून प्रत्येक महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून हा उतारा आम्ही आमच्या मुलांसाठी किंवा घरासाठी आवर्जून करतो. आणि खरं सांगते, खूप चांगला अनुभव आहे, खूप सुंदर अनुभव आहे. दुःख असेल किंवा घरातील क्लेश कमी होतात, अडथळे कमी होतात, अडचणी कमी होतात, सतत लागत असणारी नजर कमी होते आणि मेन म्हणजे आजार पण कमी होतं. करून बघा, केल्याशिवाय कळणार नाही. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आज या श्रावणातील शेवटच्या शनिवारी हा नक्की उपाय करा आणि आपल्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, दुःख, क्लेश जे काही आहे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ते सगळं घराच्या बाहेर काढा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.